महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या राज्याध्यक्षपदी आमदार किशोरभाऊ दराडे यांची निवड. नाशिक. महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री तसेच सेनेचे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे यांची घोषणा. येत्या काही दिवसात एक लाख शिक्षकांची शिक्षक सेनेत नोंदणी करणार आमदार दराडे. सर्व शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण, शुभेच्छांचा वर्षाव. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.
शिक्षक सेना जी तुमची आहे, शिक्षक सेना मजबूतीने उभी करायची आहे आणि म्हणून न आपले किशोर दराडे यांना राज्याचं नेतृत्व आपण देऊया आणि या ठिकाणी आपण आणि त्यांच्यासोबत नरेंद्र भाऊ आहेतच, बरोबर. आणि त्यामुळे ही सगळी टीम जी आहे, मला किशोर दराडे म्हणाले शिक्षक सेनेचे किती सदस्य बनवणार आहे?
एक लाखाच्या वर.
एक लाखाच्या वर सदस्य शिक्षक सेनेचे बनवण्याचा निर्धार किशोर दराडे यांनी केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्या आणि सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देत असताना गणेश सानप यांनी देखील आणि सुजाता सानप यांनी जी आपल्या वार्डातली जी काही कामं आहेत ही कामं तुम्ही.